आणि आम्ही आज सासूबाईंना श्रीधरची University दाखवण्याकरता आलो आहे. So very excited for that.
आता त्यानंतर 2010ला ग्रॅज्युएट झालो आणि आता आईला घेऊन आलो आहे.
आणि I am proud of him.
Yes, <laughs> खूप छान मोमेंट आहे ही. <laughs>
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. सो येस, लास्ट व्लॉगमध्ये मी आपला मुंबई ते न्यूयॉर्कचा प्रवास दाखवला, परंतु मग काही दिवस आमच्या सगळ्यांच्या तब्येती बिघडल्या होत्या. अर्थात सगळ्यांसाठी परत वेदर चेंज होतं आणि परत जेट लॅग चालू होता, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना थोडं नॉर्मल व्हायला वेळ लागला. तब्येती बऱ्या नसल्यामुळे मला ब्लॉग्स टाकणं शक्य झालं नाही, परंतु येस, मी शॉर्ट्स मात्र रेग्युलरली अपलोड करत होते. सो I hope तुम्ही शॉर्ट्स बघत असणार आहे. आज आहे वीकेंड आणि आम्ही आज सासूबाईंना श्रीधरची University दाखवण्याकरता आलो आहे. So very excited for that. So तुम्हाला सुद्धा मी दाखवते अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीज कशा असतात. आपण पूर्ण कॅम्पसचा एक टूर घेणार आहोत. त्यानंतर फिली डाऊनटाऊन, म्हणजे आम्ही सध्या जिथे राहतो तिथलं डाऊनटाऊन कसं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो येस, आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. लगेचच सुरू करूया, let's go. So आई, तुम्हाला कसं वाटतं आपण श्रीधरची University बघणार आहोत?
एक्सायटेड आहे खूप.
येस, <laughs> चला आपण आता जाऊया. टेम्पल University ही फिलाडेल्फियाच्या डाऊनटाऊनमध्ये आहे आणि घरापासून आम्हाला इथे येण्याकरता साधारण 50 मिनिट लागलेत. इथे आत येताच श्रीधरची एक्साइटमेंट इतकी वाढलेली, कारण आई पण होत्या. सो he was like, हे सांगू का ते सांगू, इथे हे आहे, तिथे ते आहे, आम्ही इथे असं करायचो, तिथे तसं करायचो, या सगळ्या आठवणी सांगणं चालू होतं. सो इथे पोचल्यानंतर आम्ही आता सध्या पार्किंगसाठी जागा शोधतोय. आपण एकदा पार्क करू आणि आत जाऊन प्रॉपर University बघता येईल. येस, आपण आता आत जाऊया. सो आम्ही आता टूर सुरू केला आहे श्रीधरच्या युनिव्हर्सिटीचा आणि we all are ready. ऊन प्रचंड आहे, बट येस,
हे असे ट्रक्स असतात, फूडचे ट्रक्स, ते स्वस्त मिळतात आणि त्याच्यावर तिकडे काय
श्रीधर आईंना माहिती सांगतो.
लगेच आल्या आल्या ते स्टुडंट सेंटर फायनान्स,
इकडे हे स्टुडंट सेंटर.
हां,
सो नवीन आलेला स्टुडंट्स करता जर इन्फॉर्मेशन काही आपल्याला हवी असेल तर ही सगळी आपल्याला इथे मिळते.
ठीक आहे.
श्रीधरने त्याचं ID card इकडनं कलेक्ट केलेलं, हो की नाही श्रीधर?
हो.
हा.
<laughs>
आमच्या सेंटर सिटीला अजून एक कॅम्पस आहे, तर तिकडे इव्हनिंगला व्हायचे क्लासेस, तर दाखवू आम्ही.
बर. हो. आणि मग हे डिस्टन्स वगैरे खूप असतं का?
हां, पण एक चांगलं आहे की बस आणि ट्रेन असते, त्याच्यामुळे मग कन्व्हिनियंट.
हां. आणि बरोबर मित्र पण असतात.
मित्र पण असतात.
येस.
मग कंटाळा होणार. हो.
<laughs>
युनिव्हर्सिटीचा आऊल मॅस्कॉट आहे.
हो. हो.
इथे आपल्यासारख्या University एकाच ठिकाणी सगळे डिपार्टमेंट्स नसतात. सो इथे वेगवेगळे डिपार्टमेंट्स वेगवेगळ्या कॅम्पसेसमध्ये असतात, जिथे आपल्याला बराच असा वॉक करावा लागतो. सो स्टुडंट्सला सोयीस्कर व्हावं याकरता इथे रेंटल बाईक्सची सुद्धा ऑप्शन असते. सो इथे आपण बाईक रेंटवर घेऊ शकतो. जेव्हा आपण स्टुडंट्स असतो, आपल्याला कार परवडत नाही. सो मुलं इथे बाईक रेंटवर घेतात आणि मग त्यांना कम्युट करायला सोपं होतं. शिवाय इथे प्रत्येक ठिकाणी मॅपसुद्धा त्यांनी लावले आहेत, म्हणजे आपल्याला कुठलं डिपार्टमेंट कुठे आहे हे पटकन समजतं. प्रत्येक वेळी सारखं कोणाला विचारावं हा प्रश्न पडत नाही. सो येस, इंटरनॅशनल स्टुडंट्सकरता हा खूप एक चांगला असा इथे पर्याय त्यांनी दिला आहे. आम्ही मागे सुद्धा एकदा आलो होतो श्रीधरच्या युनिव्हर्सिटीत आणि पूर्ण युनिव्हर्सिटीचा टूर तुम्हाला दिला होता. But yes, this time it's different. आई पण आहेत. सो श्रीधर जास्त एक्सायटेड आहे त्यांना सगळं दाखवण्याकरता आणि त्याचं चाललं इकडे हे आहे, तिकडे ते आहे. सो छान वाटते, आईना पण छान वाटतंय श्रीधरची सगळी University बघताना.
तर 2008 साली मी इकडे मास्टर्स करायला आलेलो. तिथे फॉक्स स्कूल ऑफ बिझनेसमध्ये होते आमचे सगळे क्लासेस. आता त्यानंतर 2010ला ग्रॅज्युएट झालो आणि आता आईला घेऊन आलो आहे.
हं.
हो, पहिल्यांदा आई येते.
आणि मी पण इतकी म्हणजे हे आहे की त्यावेळी कसं मॅनेज केलं असेल असं मला वाटतं, कारण आम्ही काही म्हणजे एवढं सपोर्ट नाही करू शकलो त्याला. ते त्याचं त्यांना मॅनेज केलं आणि I am proud of him.
<laughs> Yes, <laughs> खूप छान मोमेंट आहे ही.
मी फर्स्ट डे आलेलो तेव्हा इकडून पिझ्झा घेतलेला, चीज पिझ्झा, आणि इकडे बसून खाल्लेला.
हो. हो.
<laughs>
वा. कितीला पोहोचला आता तुम्ही?
नाही, एक आम्ही विकेंडलाच आलेलो ना, आणि सोमवारी मग ट्रेननी आलो आम्ही कॉलेज.
अमेरिकेचा टाइम. हो. हो.
मग पहिल्या दिवशी सिनियरनी दाखवलं सगळं, पण जेव्हा क्लासेस वगैरे सुरू झाले तेव्हा मी इकडे यायचो खायला.
हां. हो.
हे बघ, इथे आम्ही जेवायला यायचो, खायला यायचो.
हो.
छान एरिया आहे.
मधल्या सुट्टीत.
हा,
<laughs> हा टेम्पल युनिव्हर्सिटीचं फाउंडर आहेत हे.
रसेल कॉन्वेल.
1843.
येस.
आता आपण ज्या साईडला जातोय तिथे श्रीधरची बिल्डिंग आहे, जिथे त्याने मास्टर्स त्याचं कंप्लीट केलं आहे आणि he spend 2 years here. So yes, आता आपण आईना ती बिल्डिंग दाखवायला तिकडे चाललो आहे.
1834चे मामा.
हो,
हो,
हो.
शस्टरमन हॉल.
School of law.
हं.
बापरे.
पण कोणी येणार असेल तर तू रेकमेंड करशील का टेम्पल University?
हो हो,
हो, छान University आहे ही.
त्यांचं फॉक्स स्कूल ऑफ बिझनेस चांगला आहे, लॉ स्कूल चांगलं आहे, हे इंजिनिअरिंगचं चांगलं आहे,
हां. हां.
पब्लिक हेल्थ पण चांगला आहे.
ओके.
हे बघा, ही समोरून फॉक्स स्कूल ऑफ बिझनेस.
हा, इथं होता ना.
हो. <laughs>
मस्त आहे.
दिवस.
मिस करतोस का दिवस? You enjoyed like anything?
हो, मी एन्जॉय केलं.
Yes.
ते आमचे क्लासेस जायचे.
Okay.
हा समोर बस स्टॉप आहे, तर आमचा क्लास संपल्यावर आम्ही परत जायचं असेल तर कधी कधी बसने जायचो, मग तिथे थांबायचो.
Okay.
हे इकडे फूड ट्रक खूप कॉमन असतात डाऊनटाऊनमध्ये आणि स्पेशली University जिकडे असते तर इथे स्टुडंट्स प्रिफर करतात, कारण की स्वस्त असतं आणि स्वच्छ पण असतं त्यांचं, आपल्या समोरच बनवतात
हो.
ओके.
आणि खूप ऑप्शन्स असतात.
येस. तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर इथे चीज बर्गर खाऊ नका, कारण त्यात बीफ असतं. आपल्याला ते फसवं <laughs> आहे थोडंसं नाव. सो येस,
या मुलांच्या फ्युचरमध्ये ही कुठे शिकणार आहेत काय माहित.
हो हो, खरं.
खरं. आता आपला Universityचा टूर झाला आहे, आता मस्त आपण जेवण करूया. सो आता आपण आज जाऊ आणि तिथे फोटो करू. आपला आता Universityचा टूर झाला आहे, सो आपण आता काहीतरी खाऊया. आम्ही इथेच एका शॉपमध्ये थांबलो आहे जिथे सँडविचेस वगैरे काही ऑप्शन्स आहेत. कॅम्पसमध्येच आहे हा स्पॉट. सो येस, आता आपण खाऊया आणि मग पुढे जाऊ.
तर हे करायचं बाजूला आणि हळूहळू खात जायचं ते पेपरमध्ये सगळे.
अच्छा, सँडविच सारखंच आहे.
खाऊन बघा आणि कसं वाटलं सांगा.
हो.
<laughs> चांगलं आहे?
याच्यावर काढायचं नाही का?
हां, त्याचं पण चांगलं. तुझं पण चांगलं आहे?
छान आहे ना? आर्यनचं पण चांगलं आहे. सो हे असं एक सँडविच आहे.
सगळे भाजीपाला.
आवडलं?
पण एवढं वाचा मला.
<laughs> हो, क्वांटिटी खूप असतं.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं.
चव कशी आहे? चांगलं आहे. आणि आवडलं?
कशी वाटली आई University?
खूप छान होती. खूप मस्त लाईव्हली कॅम्पस आहे आणि असं नाही वाटलं की आता हा लोनलीनेस असेल का, पण नाही.
येस, छान वाटलं.
खूप छान तिथं लाईव्हलीनेस आहे.
<laughs> तुला कसं वाटलं आई आल्या आणि तुझं कॉलेज पाहिलं?
खूप खूप छान वाटलं. Yes, first time.
Yes, बेस्ट फिलिंग ना?
आता छान वाटत होतं मला दाखवायला. <laughs> येस.
<laughs> येस, सो अशी होती श्रीधर University. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. लवकरच भेटू नवीन भागात, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.